मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे माळशिरस एकसष्ट फाटा मैदानावर एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानावर टोटल सहा सहासष्ट गट पूर्ण झाले, नऊ सेमी पूर्ण झाले. मित्रांनो, आज आपला लाडका बकासूर मित्रांनो नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला, नक्की काय घडलं? तर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळाला. मित्रांनो, ए वन जोडी होती, सर्वांना माहीत होत होती, पळून कधीच ही गाडी हरलेली नाही आणि आज पुन्हा एकदा तीच निदर्शनास आलं. म्हणजेच की आज मित्रांनो गाडी गट सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये असल्यामुळे, गाडी पब्लिकला असल्यामुळे थोडी गफलत झाली आणि गाडीचा थोडक्यात पराभव झाला. मित्रांनो, गाडी फॉल झाली, कारण की एक नंबर तासावर असल्यावर थोडंफार पब्लिक आत येत असतं, त्यामुळं कुठंतरी बैल दबकत असतात, त्यामुळं आज सेमीला कुठंतरी पराभव स्वीकारायला लागला. पण नक्कीच ए वन जोड्या ही गाडी कधीच कुणाला मरली नाही, पण नक्कीच आगामी मैदानात ही जोडी शंभर टक्के धुमाकूळ घालेल. धन्यवाद.